चौरंगिरी भाकम भर्तृसंज्ञा भूम्यार्भूर्नवनाथाय सिद्धायम. ओम. अध्याय चोवीसा, भर्तरीचा जन्मकथा व बालपण. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निरांजना अलग गोचर व्यक्ता निगुणा पुर ब्रह्मा माया हरणा चक्र चालकादि पुरुषा हे गुणातीता सर्वत भरिता सगुणरूपा लक्ष्मीकांता. मागील अध्याय रसाळ कथा मचंद्र दाविला एका सुवर्ण विटेसाटिया कनकगिरी करिया जटकर शंक गोरक्ष जटिया. आता मम वागुया भरती आख्यान वदिक्या तरी स्तोते ऐका कथन. पूर्वी मित्र रश्मिया कृता गमन वातचक्रिया पेद हस्यद अस्तचळा जातसया उर्वशिया विमानसया हेत होतिया भोलया तवतिया द्वारा अख्खे मंडनिया मदन माळिया देखिला देखताचे पंचबानिया शरीर वेदलया मित्रा वरुण्या वेदताची इंद्रियस्थानया एवन रेत झगटलिया झगडताची या इंद्रिय रेत स्थान सोडून या झाला विभक्त व्यक्त होता पतन त्वरित आकाशाहून पे झालिया तरी आकाशा हुनिया होताची पतन वातंते विभक्तपण द्विभाग झाले मही कारण येऊनिया आदळले एक भाग लोमशी आश्रमा येऊनी पावला तेथ उत्तमा घंटिया पातशा तनु उत्तमा अगस्तीच्या पोतरिया या परिया भिक्षे दुसरा भाग ते कोलगृषीच्या आश्रमात चांग येताचे कैचा झाला वेग तोची श्रवण करा आता. लोकी घेऊन पात्र भरतरिया भिक्षादेशिया धरुणी अंतरिया निघता झाला सदना बाहेरिया वस्ती पर्यटन करावया परिलौकिक येताची बोहरिया भरतरिया ठेवण्या महीवर बंद करीतशा सदनद्वार कडी टाळिया देऊनिया परी भरतरिया ठेवला अंगणात तो आकाशातून रेत त्यात येऊन या अकस्मात एक भाग आदळला तो इकडे रोशिक कौशिक मुनिया टाळ देऊन या गृहद्वारासी येऊन या पाही भरतरीशिया तो रेत व्यक्त देखील या रेत व्यक्त देखून या पात्र अंतकरण्या विचारितो पवित्र चित्तमणी वरुण मित्र येत सांडले भरतरिया तरी या ते द्रुमिल नारायण अवतार घेईल कलित पूर्ण तीन शत एक सहस्र दिन वर्ष लोटलिया कलीचिया इतके वर्षे कळीची गेलिया द्रुमिल नारायणे अवतरल भरतरिया तरी आता भरतरी रक्षणिया ठेव आश्रमी तैसेचिया मग ती भरतरिया रेत व्यक्तिया रक्षित झाला आश्रमा प्रतिया त्यास दिवस लोटला बहुत पुढे कली लागेल या मग तो ठेव कली करुसिया गुप्त विचारता प्रकट देशिया भरते नेऊन्या मंद्राचळियासी गुहाद्वारिया ठेविलिया गुहाद्वार ठेवून ये पात्र तो अदृश्य विचरिया पवित्र तो कली लोटला तो वर्ष तीन सहस्र एक दर्शिया तीन वर्ष तो द्वारकाधीशी अंशी करुनिया भरती संचरला ध्रुमी नारायण. जीवित व्यक्त रीता कारण होताची वाडी लागला. वाडी लागता दिवसे दिवस पुत्रा रेखित चालला विशेष. पूर्ण भरता नऊ मास सिद्ध झाला तो पुतळा. परिमधु क्रिकेचे पात्रात मधुचे जाळे केले होते. ते याचे संग्रह व्यक्त बाळ वाडी लागला. वाडी लागला मधुबाळ वन नव मास लोटता गेला काळ. परी तो देही होता स्थूल भर्तरी पात्र भगलेया बहुत. दिवसाचे पात्र साधन झाले होते कुजटपणिया. त्यात पर्जन्य काळे कड्यावरून या परत कोसळ लोटलिया. कोसळता परी एक पाषाण गडबडीत पातला स्थितान. परी पार्वताची पात्रा झगडून या भर्तरी अंग भंग पावलिया. भरते भगताची बाळ त्याते तिची मिरुतीच्या शंकरातया. मक्षिकेचे मोहन व्यक्त ते एकाग्र झालिया. मग त्याते निर्मळपणे बाळ विरक्त मिरू लागले सोज्यताते. जैसे अभ्र वेगळिया होता दीप्त निर्भयापणे मिरवतसिया की स्थिरावल्या जैसे जीवन तळा तैसे वैसेचिया गढूळपण. ते बाळ भरतरिया शुकाकारत्न विमुक्त झाले वेष्टना. परिकळा कोसळा कडकडीत शब्द झाले आते नीट. तेने करुण्या मक्षिका चहाट भय पाहुनिया पाळल्या. हिरीकडे एकटी बाळ शब्दरुनिया करे कल्लोळ. तेथे चरिया कुरंगमेळ तया ठाई पातला. तयात गरोदर कोरगिन्या चरता आले तेथे स्थाया. तो बाळ रुद्रन करिता नयन्या निवांतृनिया पडेलसिया. त्रिया पाड तृण दिसे मैया. त्यातही बाळ सबळ प्रवाही चरते येता हरिणी तया ठाई. प्रसूत झाली बाळपेया प्रसूत होता बाळे दोनिया. झाली असता कोरगिन्या पूर्ण मागिया पाहे परतुनिया. तो तीन बाळे देखील या माझे या बाळे त्रिवर्ग असदिया. ऐसे भाजी ओढती चित्ती मग जीवा लावून या तया प्रतिया. साठून घेतले असिया. तो घडतपणी या तीन दोन्ही बाळसे तिथे सोपदासिया. मग वस्तीच्या लावून एकासेस मुख त्याचे स्थानासिया. ऐसे एका लोटता एकाही जन दिवस तो ते रागू लागले म्हैस. मग ते मृगिया लावून स्थानास संगोपने करीत सिया. ऐसे करून या स्तनपानिया नित्य पाजी कोरगिनिया. आपले मुखीचे जीवा लावूनिया करी क्षाळनिया शरीरासिया. पाळसे ठेवूनिया तया स्थानिया चरू जातसिया विपिनी हरिण्या. घडोघडो येतसे परतुनिया जाई पाजुनिया बाळातिया. ऐसे करिता संगोपन वर्षे टोटली येत याची दोन. मग हरणामध्येची जावनिया भक्ष पत्रिया वृक्षासिया. प्रत्या वनचराची मेळी विचारता साजो भाषा सकरिया. स्पष्ट होऊन या त्या मंडळी त्या समाने बोलतसे. अस्थिर्वग गाई म्हसी व्याघ्र जंबुक लांडगे हरिण भयंकर.
शार्दूळ डोहिया गेंडा साबर भाष समजे सकळासिया सर्पकिडिया मुंगी पाळिया पक्षी याची बोली सकळिया तैसे कुकुनिया उत्तर पावसिया देत आसिया सगळ्यासिया असिया पर्या वंचरणा गणिया तिच्या अवतार विवरे कान्या जिकडे तिकडे जाय हरिनिया तिकडे तिकडे जात सिया ऐसे पाच वर्षेपर्यंत हरी मागिते हिंडत. एक दिवशी चरत हरणी आले त्या मार्गे कान्हा चरता मार्गे नीट तो बाळही आला ते वाटे तो मार्गी सहस्र पुरुष फाट मग त्या वाटे ती वेतिया त्या भाटास जयसिंग नाम कांतरेणुका सुमधन पर्या उभयताची एक नियम एक चिंत पर्वतासी आहे पर्यायसे ललोट शत्रुमित्र एक दृष्टिया ती धनदयाचा मोह पोटिया समातनिया वर्तसिये तन्म पुरुष कांता प्रपंच राहटी वर्तता सता तो सहज त्या मार्गे येता तया ठाई पातले पातले परी मार्गावर्तिया बाळ देखील दिव्या शक्तिया बराग करण्या तेजो कृतिया लखलखीत देखिल्या की सजरा सहज करवया गमन मै उतरला रोहिणी रमन की पर्वता तेज कांतिया वसन गुंडाळी वाटत सिया ऐसा परिया तेजपुंज जे सिंग भाट देखिला सहज म्हणत म्हणे आकर्षी बाळ असे कुणाचे असे स्त्रियाचे म्हणत सिया ऐसी या अरण्यात असिया बाळ सानुन्या केली स्वज माता पिता कैसी तिया की सहज चालिया चालता यात चुकली याची माता असे अपार संशय घेता त्याची या पातलिया पातले परी बाळ पाहुनिया भय व्याप्त झाली या मन मग मुग मुग बोलिया अंबर बळूनिया पळू लागले या मार्गाते ती पाहुणी जयसिंग भाटे धावून चालला बाळकाचे थापाट पाठी लागून या धरून या मनगट उभा केला बाळ तो उभा करून त्या ते बोलत म्हणे बाळा सांडी तया भयाते तू ते मिटू भटवून या मम माते दिया माता कोण तो सांग. परते कुरंग भाषे करुनिया आ आरंभळ तसिया छेदे करुनिया ते नेत्रा लोटलिया अपार जीवन हाक मारी हरिनातिया परते हरिण्या बाळ पाहुनिया कासावीस झाले परम प्राण की मनुष्य भये करुनिया निकट येऊन शंकिनी हरिसी आपल्या ठाईची ठाई पण मारमळे महित देहिया एरीकडे मार्ग प्रवाही भाट बोले बाळाते म्हणे वास्ताव्य अर्थ का सरडसिया कोण माता पिता हे तुझसिया सोडून गेली अरण्यासी तरी भेटूया तुझ आता परी कोर शंग भाषे करुनिया ब्या ब्या करुनिया करी रुद्रन मग भाट म्हणे वे वाचाहीन मुख सब वाटत या मग हस्त कुणीच्या पुसे त्या ते परी कुणही नेणे परत या. मग जयसिंग म्हणे आपुले मनाते परमाज्ञानी बाळके हे तरी आता असो कैच या या तापुल्या न्यावे वसिया याचे जनन्या भेटल्यास हस्तगत या ते करूया. ऐसे विचार कुणी मनासिया उचलून या घेतले सो स्कंदासिया पती आणबळू याच्या हरिणीसिया पाचिता हट्ट रास परी कुंभासिया काहिया जयसिंगा ते माहिती नाहिया. ऐसे वाहुनी मार्ग प्रवाही घेऊन जात बाळका परी त्या बाळकाचे घेऊन जात अति आरंभले हरणी चित्ता. सव्या पिव्या वेताप गुतिया घेऊन हरवडा मारतसे बाळावरी या ठेवून या दृष्टी धाव घेतसिया पाठोपाटिया ठाय ठाहिया महितटिया उभी राहुनी आनबळया. आयसी हरिणीची हरंबळत दुरणी त्यासी मार्ग गमत परित्यो जयसिंगे पाहून मनात विचार करिया आपुलिया. मनी ही हरणी कवनी आरतिया हिंडित आहे कनका प्रतिया पाळस चुकार झाले निगुनिया म्हणून या हिंडे विपिनिय हो. ऐसी या परी चित्ती भास भासुनी गमन करितासी मार्गास गमन करता सोडरास वस्ती जाऊन या पोहोचला. मग ती वस्ती पाहुनी हरिणसिया विपिनी गेल्या निराशेपणिया परी ठाई ठाई उभी राहून या हरबड मारी आक्रोशी. येरीकडे जयसिंग भाट येता ग्रामा झाला प्रविष्ट बाळ उर्पनिया कांते सुभट वस्ती फिरू पातला. सकळ वस्तीचे फेरी फिरून पुन्हा शिबिरा येत परतुनिया. ऐसे करता मासतीन लोटून गेले वस्तीसिया. प्रति बाळ आनबळत भयात राहिले सकळ व्यर्था. मग थोडी थोडी सवय लागता आणि विसर पडला. <coughs> तेची नीती बाळ विसर क्षणिक पडला कुरंगा पर. मग भोजनापतीचे सरासर कळो सविस्तर लागलिया. बोली चाली सैन्य शनिक पृष्ठ झाले ते बाळक. मग हाका मारी जननी जनक भय भक्षावया मागतसे असो ऐसिया परी अल्लोट ग्रामग्रामी हिंडे भाट हिंडता हिंडता भगीरथी तट काशी क्षेत्रे पातला. पातळी परी विश्वेश्वरिया दर्शन जात देवालयात या स्नान करून या भगीरथीया बाळ घेऊन गेला असे. विश्वेश्वराचे दर्शन करीत तो लिंगातून बोलला उमाकांत यावे भरतरी अवतारात दृश्य झाला तुम्ही किया. ऐसे कुणी मस्तका करिता शब्द तो या झाला बोलता त्याचे शब्द सहजता जयसिंग ऐकला. मग तो मनात करी विचार भाळे हे करिता नमस्कार. शिवलिंग बोले अधिमधुर भरतरी असे म्हणून या. तरी हा कोण अवतार दक्ष स्वर्गवासी आहे प्रत्यक्ष प्रारब्ध योग आम्हा सुलभ प्राप्त झाला वाटत या. आयसी दारिद्र्य आज माधुक संकट सहज चालता आदळे वाट तेवी आम्हा बाळ चोकट प्राप्त झाले देव योग. की चित्तासुराचे चिंतामणी अवचटवा लादलिया मार्गी करुनिया तेवी माते अवतरणी प्रती प्राप्त झाला देवानिया. की दृष्ट काळाचे थोर राहटिया पाना नवीन होता कष्टिया ते सुरभिया येऊनी कृपा होटिया साना पले ओरपितसे तन्म्याने माते झालिया.
निर्देवा बेळे देवी बाळ लादलिया लादले परिया पुण्य पावले अवतार दिसतो हा हे पुण्य तरिया वनु कवनिया जयासाठी हे सुळवट दगड हर्ष पावनिया संस्कार पाड <clears throat> या ते भरतिया म्हणसे. तरी आता भरतरिया नाम थोर पाचरो वाचे कारण आयसी चित्ता जल कल्पना योजनिया पुन्हा शिबिरा पाहतले पातले परी कांते लागुनिया सर्व निविदलिया वर्तमान म्हणे हा पुत्र तुझ कारण अवतार दक्ष सापडला. तरी हा अवतार दक्ष ऐकायचा म्हणतसे तो ओ ग्रावसा तरी शिव प्रत्यक्ष बोलला जैसा यावे भरतरिया म्हणून या अंगी हा बाळ करिता नमन दोन्हीही निघाले लिंगातून या ते म्या ऐकिला आपला कानी. म्हणून म्हणती अवतार हा तरी आता येथून या या ते या भरतरी आयसा नाम निश्चित पाचनवे अंतर्भूत पालन करी बाळाचे ऐसे सांगून ती युवतिया टाकून गेला फेरी प्रतिया तरी स्तोत्री चित्ती कल्पना घेती शिवका बोलला भरतरिया. यावे भरतरिया ऐसे वचन किमर्थ बदला उमारमन तरी ती भरतरीच्या पावला जन्म पुण्याशी बोललाचे. भरतरी अवतारा सगन यावे भरतरी ऐसे म्हणून या तरी आता ऐसे एका वचन ग्रंथापुढे या परसाविया. ऐसा जय सिंग रेणुकिसिया सांगुनी वर्तमान तीयचिया भरतरी नाम आनंदसिया पाचत उभयतना त्या उभयताच्या जठरा तरिया सतती नसेन संसार विरहित म्हणून स्नेहाचे मोहित लरिया बोलती असे तया तेया रेणुका नित्य बसून या अंकी चुंबन घेतसे लालन अंकिया नाना पदार्थ मागिले क्या मानून या देती उभयंता आसन वसन भोजन पान देती करिता बहु लालन बाळ कीर्ताची पाहुन हर्षयुक्ती ते होती या. बाळ भरतरिया पंचवरची बोबडे बोले नाचे मैचिया नाच नाचून या धावणे कंडासी मिठी घाली मातसिया. मिठी घालिता रेणुका सतिया उचलून या घेत अंगावरतिया चुंबन घेता उभयतिया असे वदनी करिता तिया हसून एकमेका म्हणतिया ईश्वर पावला आपणा प्रतिया उदरी असता सो संततिया ईश्वर देतले कृपेनिया दिदे परी अपेक्षित चित्तासी घेऊन या म्हणती या बाळासी माता पिता चुकल्याशी शोधित असतील महितया प्रति शोधिल कोटिया अवचित जडिया पडले गाठ मग ते आपणा पाहुनिया नीट घेऊन चालला बाळातिया असे चित्ता उभयतिया नित्य नित्य हृदय वाहतिया आ हे बाळ अलौकिक स्थितिया सुरबामितिया नसे याच्या नायसे बाळ हे परम सुगुण हे तो नेनीला आम्हापासून या ऐसे चित्ता ते परी मन गोळताची या उभयताची या मग उभयता विचार करीतिया की यास सोडून या क्षेत्राप्रतिया मै हिंता कोणी स्थितिया गाठी पडिले तयाची या मग त्या तिथी स्थळी पाहुनिया रात झाले भिक्षुकपणी. <coughs> भिक्षा मागून या क्षेत्राकारणे निर्वाहाते हालवावे या परिया भरतरी बाळ मेळ मुलाचे सावय पंढर. तया माझी खेळे खेळ राजचिन्या सर्वस्विया आपण सर्वाचा होनी राव मुलीचीच मुले सर्व काठीची करुण्या स्व शाळ लाविले तयानिया मंत्री उपचारिका पायदळ जर स्वर झुंजार कारकुनिया नाना वेश मुलास दाखवून प्राचीन करीत सिया. तरी खेळ नव्हे भविष्य होणार होय भाग्याचे संस्कार जैसे ज्याचे भाग्ये पर चिन्ह उदे पाविले ती. तरी असो राजचिन्या खेळ खेळता बाळपणिया तो एके दिवसी आरोहिया. काष्टशालिकिया पळतातिया पतिदेवादाकृतिया मुगे हो हो म्हणून या म्हणतिया हो हो म्हणून या थापटती. काष्टशालिके अश्वातिया ऐसे खेळता सांडून या क्षेत्र धावती भरले कानी सर्वत्र एकांत विपणी खेळ खेळत कोणी नसेचिया. परी कनन चव्हाट्यात भरतरी धावला शालिका अश्वाते तो पायसे ठेच लागुनी म्हैसी उलटून या पडिले पडिला मही कासावीस कोणी सोडिला बेशुद्धत नेत्र विकासून या महिते धावित झाला तक्षिणिया श्वेतवर्ण पाहुनी नयन अर्भके पातलिया भय करुणिया म्हणते भरतरिया पावला मरण भूत होईल आता हा. मग हा आपल्या लागून या पाठी बक्षे जाग मग शेवटिया आयसे भैया मानून पोटी पळून गेले आर भगिया. जावनी भगविला तिराव घाटावरिया कधी बैसली आहे विचार मती भरतरिया भूत थोर कोणी हिंडे ग्रामात. मग गडे हो आपण गलीची कैसे खेळावे बक्षीस आपणास या तरी आता आपले ग्रामाचे खेळ खेळू सदनात या. या परी दुसरा व्रक बोलत की बर्वे सोडिले कानूनात मनुष्य कोणी नव्हते तेथ बक्षिले असते आपणासी. ऐसे आपले घाटावर या करीत बसले आहे ते विचार येरीकडे मोर्चा पार भरतरीचे भेदसे मै पडासी उलथून या शर सुकलिया तेनी करून या ठाई ठाई भेदले पाषाण रुद्रतने वाहतसे. आयसी होता अस्वस्थेच्या मैतावरणे पाहिले त्यासी मग पुत्र मोह हृदयासी परकुळा दाटला. मग महिसी मित्रावरण्या येता झाला स्नेह करुनिया अतिला बाळ उचलिया हृदया माझे कळिला. तोरिया अनुनिया भगीरथ जीवन त्याचे कविले तोयोपन हृदया लागी अलगुनिया सावध केले बाळासी आणि पाहुणी सोयी कृपा दृष्टिया. मग दुखले शाशिया झाली या पिटिया भाषण गाव घसवटिया अदुषपणी मिरविला. मग तो बाळ सावधपणिया अर्की घेवन्या मेरोनिया परमस्नेहा मुखावरुनिया वरदा हस्ते या कुरवाडिया. या परी विप्राचा द्वेष धरुनिया तिथून चालला मित्रा करुनिया भरतीचा धरुनिया पाहनिया सदना लागी आणि तसे या तो मार्गी येता घाबरिया पाहता झाले सर्व किशोर पाताचे म्हणते भरतरी थोर भूत होनी आला रे. ऐसे म्हणून ओरडत या पताती या भय करून या आपल्या सदनिया जाऊन या भैया दडतिया संधित. एरेकडे मित्रावरून या सदनी आला त्यासी घेऊन या. माता रेणुकेशी पाचारून ये म्हणे सांभाळी बाळातिया. मग ते चरणिया ठेवून या माता म्हणे महाराज हे ताता आपण कोण्या ग्रामी असता परमस्नेहाळू आहा की ते रेणुका प्रेमळ सती. पाहता विप्र दिव्य मूर्ती या वज्रसन टाकून या निघून या बसवलिया त्यावर या. मग म्हणे बाळका करी कवळून या अनेक तुम्ही या मोही करून या तरी सकळ संशया सोडून या नामी व्याज मज सांगा. एरी म्हणे ओ सती एक या बाळाची असे असे जनक मनुष्य दोधिक. तरी तुझ पासे मी आलो आ तरी बाळ तुझे कारण या काया वाचा केले अर्पण तरी तू ते आता संशय टाकून संगोपन करी याच या. हे ऐकून बोलिया ऐसे प्रेमी बाळका जनक कैसे. येरी म्हणे ओ अनाथाची कथा एक बाळाची अंगे मी विप्रजाची तू ते दिसत आहे परिमी दैवत. मित्रावरील नाम मातया महिला गीवत तातिया. मग मुळापासून तिथे कथन भर्तरी पात्र व्यक्त जनन हरिनिस्तनाची या संगोपन सकळ निर्णय वददासिया. तर या बाळाचे सभवन अपूर्व आहे मै कारण परियासो पूर्ण देवाने लाभ झाला तुझ याचा झाला तिया अंतर्भूत. जिगी मनविया कापुल्या सुत काया वाचा बुद्धी सुत रक्षण करी उचित ते. ऐसे सांगून या मित्रावरून या जाता झाला आपुले स्थानी. एरीकडे अनित बिनिया परमचित्तिया तोशलिया. मग भरतरी असे सांगून वर्तमान तोही हर्ष ऐकून या. मग जननी जनकाचे भयपूर्ण बाळ प्रक्रिया प्रकटले. जैसे वज्र परशिरा साबण्या सकळ मळाचे होई हानिया तेवी मित्रावरुण्या वाचे करुण्या सकळ संशया फेटलासे. की गडूळ झाले असता उदक स्थिरावल्या धावी पवित्र मुख तेवी त्याचा समूळ धाक पिटून गेले तत्काळा. की दारा सगुपर गृही असता गरोदर <clears throat> प्रेपृथ्वीचे भय थोर प्रस्तुत झाली या पीठतसे. की अभ्यस्तरीच्या कासे लागता परम भय मानिया पार होता परिपार झालिया सकळ चित्ता पिटून जाये सरितीचे. की आचाट कान्य तस्कर भयाते मार्ग मिळाला भय व्यक्त भैया वसतिया पावल्या स्वस्तिती भयापासून या होतसे. तनिम्याये मित्रावरून या वार्ता ऐकता उभया करणिया भयमुक्त होती आनंदुनिया एला पुढे चित्त पूर्ण गती. जैसे दुःख जाऊन या होता सुख पोसे शरीर दोदिक तेवी त्याचे चित्ती बोहलक आनंदाचे उदिला. मग ते अति प्रेमी करून या आशा पाशीचे गुतले बंधन. मग परमस्नेहाचे कुट पूजून या गरके घालित त्याच वे ऐसे पेरे दिवसेंदिवस परमोदिल लाल पालन. तवका क्षेत्रिया पुण्यवस्तीच पंचवरून या लोटलिया. तो षडदशिया भर्तरीनाथ पूर्ण झाला वय व्यक्त. जयसिंगाने रेणुके प्रत लग्न विचारे सुचावा. मग उभयता देव बसून या एकांत म्हणते या चला जाऊ स्वदेशा प्रती या लक्ष्मी बंधना जाती या लग्न करू बाळाचे. ऐसे विचारू भया करून या सोडती झाले ने क्षेत्रा लागून या माळ वादून या त्याची ग्राम उद्देशून या मार्गधरीची या तयाची या मार्ग चालला ग्रामोग्रामी या पेक्षा करता चक्षुष धर्मिया मार्ग चालता भविष्यवर्मिया विकट झगडले येऊन या मार्ग कानन चालला तस्करी येऊन या अकस्मात. जयसिंग शस्त्र संघाते मुक्ती केला प्राणतिया जवळी होते विक्त काही या हिरून नेले तस्करी या उपायी. जयसिंगाचे प्रेतमहिया निचेडित पडियेलिया. मग ती पाहुणी रेणुका जती प्रेत कळून या देहानी गुतिया परमशोक देहा प्रतिया सांडे झाली या तेंदवा. मग ती उभयता स्त्री पुरुष भरतनी काष्टे मिळवून या विशेष अग्नि दावून या उभयतास शोक डोही भराळा. उभयताची कृता दहन परशोक विकोही या पोळी प्राण. म्हणी आहा तात माती या कैसे सोडले काननिया. आहा तुम्ही जननी जनक पाता झाला परतलोक या परी मोहिते माईक. कोणी नसे मज लागी आहा जन्ने रेणुकास नामिया. कैची या गेली मज सोडून या आता आई आई म्हणून या भवानी बोलू मी कवनात या. आहा जननी तो परम माईक अनेक होतीचे तृणात बुक. आता निकट बनिया लोक परम कैसे पाहतील. आहा जननिया रात्रीतून तीन वेळा उठून या करीत होतीसे तोये पान तरी मन निष्ठुर का केली या. आहा हृदया धरणी करीन चुंबन वाचे म्हणते बाळ हेतोने. ऐसे म्हणून या उदक पान करीत आससिया नित्यताशा. ऐसे माय तू सघन असून केले निष्ठुरपण. मजायसा वनिया सोडून गेलास कैसा जननीय. आहातात जयसिंग नामी जसा गेलासे मज टाकून या. आता पृथ्वी दैन्यवान कोठे राहू या विश्रांतीस. आहातात बाहेर जाता खाऊ मजला अनेक होता. त्यांनी कुटिया घेऊन या सदनी येता पाचारून मज देशी या. असे मोह या निश्चित आहातात बाहेर जाता. असता पोटिया सांडून गेलासे विपिन देठिया. ऐसे म्हणून या करस पुटिया वक्षस्थल पेटितसे. ऐसे वदन रुद्रन करीत करीत पेटून झाला शांती चित्त. पण तो तेथून तो उठे त्वरित.
प्राण सोड या पाहतसे. तो मार्गी करून या व्यावसायिक त्या वंजारे वृक्ष पटक त्यांनी या पाहून या त्यासी शोक परमचित्ती कळवळले. मग तया पासी या येऊन या पुसणे घेतले वर्तमान वर्तमान कळल्या बोलली या वचन बोध नीतिया तया ते या. म्हणती अंगा भाट सुता शोक करसी या अतिवृत्था होणार नाही विषम माता विधी अक्षर या निमित्त जरी तू आता करसी या शोक तरी काय मिळतील जननी जनक ईश्वर करणे प्राध पुढकी आपलेची म्हणावी या तरी आता धैर्य करून या हित पाहावे आपुले आपण संसार करून आपले मतीत तिन्ही लोकिया मिरवावे ऐसे म्हणून गोर करी विचार करिया उठविले त्याची धरून कर मग संगिया घेऊन मुक्कामावर आणि तसे या भरतरिया मुक्कामी राहुनी सकळ जन रात्री देवनी अन्नपान दुसरे दिवशी सर्वे घेऊन या पुण्य जात व्यवसायासिया असे या पर सात पाच दिन स्वकर्ती या गेले लुटणे. मग दिवसे देव होणी विस्मय सहस्थिती या वर्तसय मग त्या व्यवसायिका सहज करू लागला दयाचे काज काज हो जाते जे पुंज सकळच्या हाती या आदराने मग सासन वसन भूषणासहित व्यसनाधिक सकळ संपादिले या काही दिवस त्या स्थितीत लोटणे गेले तयाचे या परिव्यावसायिक धान्य भरून या अति अमुप उजन्या शहर अवतीत मार्ग धरला तयाचे मार्ग सहिता वृषभ बाटका येऊनी पोचला अवंतिका तिथे कचीची रसनिका होईल तो स्वीकारा पुढे पुढील म्हणाल अध्याय रस उगीची म्हणाला सुचित्तासे आयसे तरी न म्हणावे पियुष चवी घेता कळी येईल तरी ती कथा सुधारस थोर वाढिसतो त्या धुंड सुत मालवायचा नामोच्चार हरे कृपे करुणे मिळतसे या स्वस्ती भक्ती कथा सार समस्त गोरक्षिकावे किमगर तापर भाविक चतुर चतुराध्याय गुढा अध्याय ओव्या श्रीकृष्णार्पण शुभवतु श्रीरस्तु. ओम गोरक्षम जालंधरं सर्पराश्रम अडभंगम कानीप मचिद्राद्या चौरंगी रेवानकम भर्तरी संज्ञा भूम्यार्भूर्नवनाथाशितायम. आदेश अलक निरंजन.